नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात संध्याकाळच्या काही महत्त्वाच्या बातम्या. राज्यात क्रीडा मंत्री manikraokokate यांच्या अडचणी वाढल्या असून मंत्री धनंजय मुंडे पुन्हा एकदा सक्रिय झाल्याचं चित्र दिसतंय. धनंजय मुंडे सध्या दिल्ली दौऱ्यावर असून त्यांनी एनडीएतील वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली आहे. या भेटीत नेमकी कोणती चर्चा झाली याबाबत अद्याप अधिकृत माहिती समोर आलेली नाही. मात्र कोकाटे यांचं मंत्रिपद धोक्यात असतानाच मुंडे यांचा दिल्ली दौरा झाल्याने राजकीय चर्चांना उधाण आलंय. अकोला महानगरपालिका निवडणुकीसाठी वंचितांकडून इच्छुक उमेदवारांची मुलाखती घेण्यात आल्यात. या मुलाखती सतरा आणि अठरा डिसेंबर रोजी अशा दोन दिवसांमध्ये आयोजित करण्यात आल्या होत्या. इच्छुक उमेदवारांची या मुलाखतींच्या माध्यमातून पात्रता, संघटनात्मक कामगिरी आणि स्थानिक प्रश्नांबाबतची भूमिका तपासली जाणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांच्यावर नोटा उधळतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. बिहार निवडणुकीत एमआयएम पक्षाला मिळालेल्या यशाबद्दल संभाजीनगरमध्ये कव्वालीचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमात जलील यांच्यावर शंभर आणि पाचशेच्या नोटा उधळण्यात आल्या होत्या. कोणत्याही परिस्थितीत महापौर आमचाच बसणार आणि स्वबळावर लढलो तरी शिंदेच्या शिवसेनेचे जास्त नगरसेवक निवडून येतील असा प्रखर दावा शिंदे सेनेचे गणेश नाईकांनी केलाय. गणेश नाईकांच्या या विधानानंतर नवी मुंबईत शिंदेची Shivsena आणि भाजपात युती होणार का असा सवाल उपस्थित होतोय. अमरावती जिल्ह्यात महानगरपालिका निवडणुकांसाठी प्रशासन सज्ज झालंय. बावीस प्रभागांमधून सत्याऐंशी नगरसेवक निवडले जाणार आहेत. शहरात एकूण सहा लाख सत्याहत्तर हजार एकशे ऐंशी मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. पंधरा जानेवारीला आठशे चौऱ्याहत्तर मतदान केंद्रांवर मतदान होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यात गेल्या अनेक वर्षांपासून शिक्षण विभागाची धुरा ही प्रभारींच्या खांद्यावर असल्याचं पाहायला मिळतंय. जिल्ह्यातील एकूण तेरा तालुक्यांपैकी तब्बल अकरा तालुक्यांमध्ये गट शिक्षण अधिकाऱ्यांची पदं रिक्त असून त्या ठिकाणी प्रभारी अधिकारी कार्यरत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. वारंवार वरिष्ठ कार्यालयांकडे रिक्त पदे भरण्यासंदर्भात पाठपुरावा करून देखील पदं भरली जात नसल्याने विस्तार अधिकारी किंवा कनिष्ठ प्रशासन अधिकाऱ्यांकडे पदभार देण्यात आलाय. गुटखा आणि तंबाखू बंद करावं आणि या पदार्थांवरती देशभरातच बंदी घालावी अशी मागणी कोल्हापूर जिल्ह्यातील पानपट्टी व्यावसायिकांनी केली आहे. देशात तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थच बनले नाही तर आम्हाला विकण्याची वेळ येणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. गोंदिया जिल्ह्यात आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी वसतिगृह विरोधात आंदोलन केलंय. आदिवासी वसतिगृह अत्यंत धोकादायक ठिकाणी असल्याचा आरोप यावेळी विद्यार्थ्यांनी केलाय. तात्काळ शासकीय इमारतीत वसतिगृह सुरू करण्याची मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. बारामतीमध्ये अल्पवयीन मुलीला लग्नाचं आमिष दाखवून पळून नेल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला बीड जिल्ह्यातून अटक केली आहे. लग्नाचं आमिष दाखवून मुलीचं अपहरण केल्याप्रकरणी आरोपीवर पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. धुळ्याच्या शिरपूरमध्ये कार जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. कारमधील कार चालकाचा आगीत जळून मृत्यू झालाय. सुरतहून मूळ गावी येत असताना हा प्रकार घडला असून आग अपघाताने लागली की लावण्यात आली याचा पोलीस तपास करत आहेत. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.